संकटांनाही दिलदार उपकार म्हणणारे आणि संकटाचेही उपकार मानणारे ज्येष्ठ गझलकार DN Gangan यांना मी इथं या एक आपली गझल पेश करण्यासाठी आवाज देतो, बोलावतो. DN Gangan, मुंबईवरून आलेले गझलकार.
नमस्कार, मी आपल्यासमोर एक छोट्या बहरची गझल सादर करतोय. कसे कसे मज धडे मिळाले, कसे कसे मज धडे मिळाले, हिऱ्याऐवजी खडे मिळाले. कसे कसे मज धडे मिळाले, हिऱ्याऐवजी खडे मिळाले. आणि शेर आहे, एकोपा मी शोधत असता, एकोपा मी शोधत असता पाण्यामध्ये तडे मिळाले. कसे कसे मज धडे मिळाले, हिऱ्याऐवजी खडे मिळाले. आणि पुढचा शेर आहे का, झूट मिळाले, झूट मिळाले अवगुंठितन, झूट मिळाले अवगुंठितन, सत्य मात्र नागडे मिळाले. कसे कसे मज धडे मिळाले. आणि पापाची बडदास्त महाली, पापाची बडदास्त महाली, पुण्याला झोपडे मिळाले. कसे कसे मज धडे मिळाले. पापाची बडदास्त महाली, पापाची बडदास्त महाली, पुण्याला झोपडे मिळाले. कसे कसे मज धडे मिळाले. आणि अमर याद या सगळ्या इच्छा, अमर याद या सगळ्या इच्छा, आयुष्यच तो कडे मिळाले, आयुष्यच तो कडे मिळाले. आणि भीमराव शेवटचा शेर आहे, शाबूत होती त्या मूल्यांचे, शाबूत होती त्या मूल्यांचे, थडगे ही अलीकडे मिळाले. शाबूत होती त्या मूल्यांचे, थडगे ही अलीकडे मिळाले. कसे कसे मज धडे मिळाले, हिऱ्याऐवजी खडे मिळाले.
आपला अंदाज पेश करण्याकरता आमंत्रित करतो vidyanand Hadke.
आयुष्याच्या वाटेवरती वळता वळता वळले सारे, आयुष्याच्या वाटेवरती वळता वळता वळले सारे, कोण आपले कोण पराये कळता कळता कळले सारे. आयुष्याच्या वाटेवरती वळता वळता वळले सारे, कोण आपले कोण पराये कळता कळता कळले सारे. आनंदाचे क्षण सोनेरी, आनंदाचे क्षण सोनेरी बघता बघता पसार झाले.
आनंदाचे क्षण सोनेरी बघता बघता पसार झाले, अन दुःखाने जीवन माझे दळता दळता दळले सारे. आनंदाचे क्षण सोनेरी बघता बघता पसार झाले, अन दुःखाने जीवन माझे दळता दळता दळले सारे. आणि परदास्याच्या बेड्या तुटल्या एक तुझ्या बस विश्वासाने. परदास्याच्या बेड्या तुटल्या एक तुझ्या बस विश्वासाने, युगा युगाचे जळमट तेव्हा जळता जळता जळले सारे. परदास्याच्या बेड्या तुटल्या एक तुझ्या बस विश्वासाने, युगा युगाचे जळमट तेव्हा जळता जळता जळले सारे. आणि राष्ट्रध्वजाला जेव्हा जेव्हा भ्रष्टाचारी हात लागले, राष्ट्रध्वजाला जेव्हा जेव्हा भ्रष्टाचारी हात लागले, मानवतेचे विश्वरंगही मळता मळता मळले सारे.
वा वा वा
राष्ट्रध्वजाला जेव्हा जेव्हा भ्रष्टाचारी हात लागले, मानवतेचे विश्वरंगही मळता मळता मळले सारे. आणि सौंदर्याचा हुकुमी एक्का, सौंदर्याचा हुकुमी एक्का ज्याला त्याला भारी पडतो.
वा वा वा
सौंदर्याचा हुकुमी एक्का ज्याला त्याला भारी पडतो, विश्वामित्रा तूच काय रे, चळता चळता चळले सारे. सौंदर्याचा हुकुमी एक्का ज्याला त्याला भारी पडतो, विश्वामित्रा तूच काय रे, चळता चळता चळले सारे. आणि निरोप घेण्या आसुसलेली वेळ अशी की धावत यावी, निरोप घेण्या आसुसलेली वेळ अशी की धावत यावी, भैरवीतले आर्तसूरही ढळता ढळता ढळले सारे. आणि आयुष्याच्या वाटेवरती वळता वळता वळले सारे. कोण आपले कोण पराये, कळता कळता कळले सारे, कळता कळता.
वा वा विद्यानंद, वा, क्या बात आहे. मी इथं आमंत्रित करतो पुढच्या गझलकाराला, अरुण सोनवणे, नाशिकहून आलेले आमचे गझलकार मित्र.
नमस्कार रसिको, आपल्या पुढे सादर करतोय गझल. आयुष्य वाकविल तैसे जगतांना वाकत गेलो, आयुष्य वाकविल तैसे जगतांना वाकत गेलो, दुःखाचे अवजड ओझे पाठीवर टाकत गेलो, दुःखाचे अवजड ओझे पाठीवर टाकत गेलो. तेजाब बनूनी जेव्हा, तेजाब बनूनी जेव्हा कित्येक संकटे आली, जळलो जळलो विरघळलो थोडा पण लख चकाकत गेलो. आयुष्य वाकविल तैसे जगतांना वाकत गेलो.
तेजाब बनूनी जेव्हा कित्येक संकटे आली, जळलो विरघळलो थोडा पण लख चकाकत गेलो. दुःखाचे अवजड ओझे पाठीवर टाकत गेलो. आसूड किती नियतीने मारले तरी मी हसलो. आसूड किती नियतीने मारले तरी मी हसलो. विस्मरणाच्या मलमाने वळ मिटवत झाकत गेलो. विस्मरणाच्या मलमाने वळ मिटवत झाकत गेलो. मजवरती चालून आली ही सहा रिपूंची सेना. मजवरती चालून आली ही सहा रिपूंची सेना. शर्थीने गडदेहाचा हा अभेद्य राखत गेलो. शर्थीने गडदेहाचा हा अभेद्य राखत गेलो. आणि शेवटचा शेर, दाटली सभोती जेव्हा तिमिराची काजळ छाया. दाटली सभोती जेव्हा तिमिराची काजळ छाया, मी अरुण होऊन किरणे तेजाची फाकत गेलो. आयुष्य वाकविल तैसे जगताना वाकत गेलो. दुःखाचे अवजड ओझे पाठीवर टाकत गेलो. धन्यवाद.
क्या बात है, क्या बात. अवघ्या महाराष्ट्राला परिचित असलेल्या नीता भिसे की ज्यांची गझल दादा नेहमी गात असतात, आवर्जून लोक त्याच्याकरता दादांना फरमाईशी करतात. मी किनारे सरकताना पाहिले. आणि अनायसे दादा आज तुम्ही इथे आहात, मला वाटतं आपल्या आवाजानं, ज्या आवाजानं तुम्ही ती गझल एवढ्या उंचीवर नेऊन पोहोचवली, ती गझल आमच्या सर्वांसाठी एक दोन शेर का होईना आपण आपल्या सुरांनी ती आम्हाला <laughs> इर्शाद.
खरं तर मला माहिती आहे कितपत कितपत संयुक्तिक होईल मला माहिती आहे, पण तुमचा आग्रह आहे तर दोन ओळी फक्त ऐकवतो, एक शेर ऐकवतो आणि मतल्याची एक ओळ. लोक ते मागे फिराया लागले, मागे फिराया लागले, लोक ते मागे फिराया लागले, लोक ते मागे फिराया लागले. मी तुला तुला मी तुला रेंगाळत ताना पाहिले मी किनारे सरकताना पाहिले मी.
वा वा, क्या बात.
जो प्रतिभावंत गायक असतो तो आपल्या स्वरांच्यातनं अर्थांच्या केवढ्या शक्यता निर्माण करतो ह्याचा प्रत्यय मला प्रत्येक वेळेला ही दादांची गझल ऐकताना येतो. आणि माझ्याच नाही तर अनेक गझलातून त्यांनी असं अर्थांच्या शक्यता.
पुन्हा नीता तीच चूक होते आहे, दादांची गझल म्हणते तू, ती तुझी गझल आहे. <laughs>